आज आमदार जे महाराष्ट्रातील ज्यांनी शिवसेनेतून गद्दारी केली होती त्यांच्याबद्दल जो निकाल होता त्याच्याबद्दलच्या प्रतिक्रिया बघा ट्विटरवर किती येत आहेत. स्वदारा पाटील या म्हणत आहेत की everything happen as plan and expectation, congratulation for happily finishing the democracy and constitutions. म्हणजे rahul narvekar ह्या भाजपच्या माणसानं जरी निकाल दिला असेल गद्दारांच्या बाजूनं, तरी जनता ही महाराष्ट्रामध्ये सत्याच्या बाजूने आहे, ती म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या बाजूने आहे. बघा यांची कमेंट, तुमच्या बापानं मेहनत करून घर बांधलं म्हणून तुमचं होणार नाही, तर जो काल आलेला नोकर दावा ठोकेल त्याचं होणार. ठीक आहे, आफ्रिदीचं रेकॉर्ड मोडणार आहे असं वाटतंय आज maharashtra. त्यानंतर हे बघा नार्वेकरबद्दल अजून त्यांनी कमेंट केलेली आहे, तो इंग्लिश मीडियममध्ये शिकलेला आहे, त्याला नीट मराठी वाचता येत नाही. rahul narvekar इंग्लिशमध्ये बडबड करत आहेत, त्यांना मराठीत बोलता पण येत नाही. इतकी वाईट परिस्थिती आहे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये. त्यानंतर बघा की कुठे फिरवत आहेत हात, याबद्दल असं हे आहे, नार्वेकरांच्या घराबाहेर पोलीस सुरक्षा वाढवली. त्यानंतर निकाल काहीही लागो, निकाल काहीही लागो, आमच्यासाठी मातोश्री हेच मंदिर आणि ठाकरे म्हणजेच Shivsena, जय maharashtra, निष्ठा. ठीक आहे, तर ह्या अशा बातम्या आहेत. मी सुद्धा एक व्यक्ती म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या बाजूनच आहे. सत्यमेव जयते, सत्य कायम जिंकतं, त्याला उशीर लागतो, पण जनतेचं न्यायालय हे अंतिम आणि सर्वश्रेष्ठ असतं. कितीही तुम्ही गद्दारी करा, कितीही तुम्ही पैशांची लाचारी करा, शेवटी सत्य हेच जिंकतं. Thank you, धन्यवाद.